माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत कारण का आम्ही सगळे एक सचिन भाऊ एकमेक आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत सगळे माझी आजी नगरसेवक आहेत माझी आजी नागपूर माझी आधी स्टँडिंग कमिटी चेअरमन तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालक पालकमंत्री म्हणा सर सकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी नागरिकांसाठी

महापालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलंय आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत आता मला तो विषय आणला ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे ऑन रेकॉर्ड आहे तर कृपया ह्या बाबतीत डी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात आपण ते होऊ नका देऊ अशी माझी भावना तुम्ही पण अडीच पक्षात आम्ही विरोधात असताना ताई माझ्या आमच्या सहकारी होत्या होते त्यांनी माहिती काढून एक रुपये नाही म्हणाले माझी महापौर नगरसेवक माझी नगरसेवक स्टँडिंग माझी स्टँडिंग सगळे आम्ही पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी विनंती केली की जी काय निधीची वाटप डीपीडीसीच्या माध्यमातून होते ती सरसमान सगळ्यांना मिळावी मिळाली पाहिजे त्याच्यामध्ये कोणतीही अनियमितता नसायला पाहिजे पारदर्शक प्रमाणे ती झाली पाहिजे कारण का आपल्याला सगळ्यांना माहिती की महापालिकेमध्ये एनकॅपच्या निधीमध्ये तफावत होती आणि विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधीला डावळलेलं दिसून येत आहे ते डीपीडीसी मध्ये नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही आज विनंती केली पालकमंत्र्यांना आणि हा आमच्यावर आमच्यावर होत नाही अन्याय हा सोलापूरच्या लोकांवर होतो कारण का आपण सगळे सगळे सगळेजण आपल्या वॉर्डात आपल्या मतदारसंघात निधी मागत असतो आणि तसं जर झालं तर सोलापूरच्या लोकांवर आमच्यावर विरोधी पक्षावर नाही पण सोलापूरच्या लोकांना खूप मोठी मोठा अन्याय हा सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसेल आणि म्हणून त्यांनी ह्या ही गोष्ट संवेदनशीलपणाने घ्यावी आणि सगळ्यांना सरसकट निधी समान वाटप महानगरपालिका जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत मध्ये व्हावी आडी वर्षांचा उल्लेख नाही ते त्यांना ना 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 माहिती आहे की त्यावेळेस जे होते ते आता कुठे आहेत आणि तस त्या त्या पद्धतीचं खालच्या पातळीचं राजकारण आम्ही कधीच नाही केलं आणि जे त्यावेळेस होते आता ते त्यांच्या सोबत आहेत त्यांनी जर ती ज्यावेळेस चूक केली असेल तर ती चूक यांनी करावी का ह्याला राजकारण म्हणतात का हा प्रश्न माझा सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका